रस्त्यावरती चालताना चुकून जरी लिंबू पडलेला दिसला तरी आपण घाबरून चार हात लांब करून चालतो ना, आणि न कळत मनात विचार येतो, हा काय प्रकार आहे?
कुणी जादूटोणा तर केला नाही ना?
हे विचार येणं स्वाभाविक आहे, कारण आपल्या आजूबाजूच्या काही लोकांनी तर याला सरळ सरळ अंधश्रद्धा ठरवलंय. पण खरी गोष्ट अशी आहे की अंधश्रद्धा ही तेव्हाच असते जेव्हा कारण माहिती नसतं आणि आपण भीतीपोटी काहीतरी करतो. पण जेव्हा परंपरा मागे अनुभव, विचार आणि शास्त्र असतं तेव्हा ती अंधश्रद्धा राहत नाही, ती बनते शुद्ध शास्त्र. फरक इतकाच, भीतीवर चालणारी गोष्ट म्हणजे अंधश्रद्धा आणि विज्ञानावर उभं असलेलं ज्ञान म्हणजे परंपरा. पण खरंच का फक्त नजर टाळण्यासाठी limbu mirchi दाराला टांगायची? हा प्रश्न कधी तुमच्या मनात आला आहे का?
अगं खरं सांग, ह्यामागे नक्की काय आहे? काहीतरी जादूटोणा वगैरे नाही ना?
उत्तर ऐकलं की तुम्हालाही आश्चर्य वाटेल, कारण यामागे नजर टाळण्यापेक्षा खूप मोठं शास्त्र लपलंय. पूर्वीच्या काळात प्रवास करणं म्हणजे एक प्रकारचं धाडस होतं. ना पक्के रस्ते, ना गाड्या, आरामदायक सुविधा तर दूरच राहिल्या. लोक पायी चालत किंवा बैलगाडीतून प्रवास करायचे. जंगल, डोंगर, खाच खगळे हेच त्यांचे रस्ते होते. आणि अशा प्रवासात एक गोष्ट हमखास सोबत असायची, लिंबू आणि मिरची.
पण limbu mirchi प्रवासाला
नजर उतरण्यासाठी का?
नाही नाही, त्यावेळी ही नजर टाळण्याची वस्तू नव्हती, तर ती होती सर्व्हायवल किट. लिंबू दिसायला साधं फळ, पण त्यातलं विज्ञान ऐकलं तर तुम्हीही थक्क व्हाल. लिंबू म्हणजे एक नैसर्गिक इलेक्ट्रोलाइट. उन्हाच्या तडाख्यात घाम गाळताना शरीराचं पाणी कमी होऊ नये, डिहायड्रेशन टाळावं यासाठी हे लिंबू उपयोगात आणलं जायचं. पूर्वीच्या काळात प्रवास लांबचा असायचा, पाणी नेहमी शुद्ध मिळेल याची खात्री नव्हती, म्हणून लोक लिंबू सोबत ठेवायचे. ते म्हणजे चालता बोलता मिनरल वॉटरचं नैसर्गिक रूप. हे तर भारीच, म्हणजे हा सगळा उपाय जीव वाचवण्यासाठी होता, फक्त नजरेसाठी नाही. आणि मिरची, अहो तिचा उपयोग तर अजून धडकी भरवणारा होता. जंगलातून, डोंगर दऱ्यातून जाताना साप, विंचू चावणं ही सामान्य गोष्ट होती. मिरचीचं तीव्र तिखटपण शरीरातलं विष बाहेर काढायला मदत करायचं. म्हणजे एक प्रकारे ती होती प्राचीन फर्स्ट एड किट. आणि या लिंबू मिरची सोबत असणारा बिब्बा देखील प्रवासात खूप उपयोगी ठरायचा. चालताना पायामध्ये काठा मोडला, जखम झाली किंवा किडा चावला तर बिबा औषधासारखा लावायचे. आता कल्पना करा, घनदाट जंगल, पूर्ण काळोख, आजूबाजूला फक्त वाऱ्यांचा आवाज आणि कधीतरी एखाद्या प्राण्याची किंकाळी. अशा प्रवासात जर रात्री थांबावं लागलं तर? आज आपल्याकडे टॉर्च, लायटर, मॅचबॉक्स सगळं असतं, पण त्या काळी हो खरंच की तेव्हा अंधारात काय करायचं? तेव्हा त्या लिंबू मिरचीचं खरं जादुई रूप दिसायचं. त्या लिंबू मिरचीत छोटासा कोळसाचा तुकडा देखील ठेवायचे आणि मग छोटीशी ठिणगी टाकली की तोच अगदी फायर स्टार्टर बनायचा. थंडीत ऊब मिळवण्यासाठी किंवा जंगली प्राणी दूर ठेवण्यासाठी हा छोटासा उपाय जीव वाचवायचा.
म्हणूनच limbu mirchi हे फक्त नजर उतरण्याची वस्तू नव्हती, तर प्रवासात जगण्यासाठीचं साधन होती. संपूर्ण प्रवास संपून जेव्हा माणूस घरी परतायचा तेव्हा ती limbu mirchi फेकून द्यायची नाही. का माहितीये? कारण की त्या काळी प्रत्येक वस्तूचा शेवटच्या क्षणापर्यंत उपयोग केला जायचा. तीच limbu mirchi आपल्या घराच्या दाराला टांगून ठेवायची.
पण दाराला का टांगायची?
यामागे एकदम साधा पण भन्नाट विचार होता. पुढच्या वेळेस प्रवासाला निघताना तीच limbu mirchi परत घेणं विसरू नये. आजच्या भाषेत सांगायचं तर ती होती एक प्रकारची रिमाइंडर सिस्टीम. दरवाजावर टांगलेली limbu mirchi म्हणजे पुढच्या प्रवासासाठी तयार राहा. म्हणजे घरचा दरवाजा हा फक्त प्रवेशद्वार नव्हता, तर पुढच्या साहसासाठी आठवण करून देणारा संदेश होता. आणि आणखीन एक भन्नाट गोष्ट सांगायची म्हटली तर दारावर टांगलेली limbu mirchi फक्त नजर किंवा प्रवासासाठी नव्हती. तिचा वासच इतका तीव्र असायचा की ढास, मासे, कीटक घरात यायला घाबरायचे. जरा विचार करा, आज आपण लाखो रुपये खर्च करतो पेस्ट कंट्रोलसाठी, पण त्या काळी फक्त एक लिंबू आणि काही मिरच्या आणि घर नैसर्गिकरित्या सुरक्षित.
म्हणजे ही तर ऑर्गॅनिक पेस्ट कंट्रोल होती.
हो, आणि सगळ्यात भारी म्हणजे यात केमिकल नव्हतं, साईड इफेक्टही नव्हता. पूर्वजांनी आपल्या घराचं संरक्षण करण्यासाठी विज्ञान आणि निसर्गाची अशी जोडी बनवली की आजच्या मॉडर्न पद्धतींनाही लाज वाटेल. तेव्हा लक्षात ठेवा, परंपरा कधी कधी अंधश्रद्धा नसते, तर अनुभवाचं शुद्ध विज्ञान असतं. आणि हो, लिंबू सडला किंवा मिरची काळी पडली तर पूर्वीचे लोक घाबरायचे नाहीत, पण ते नक्कीच सावध व्हायचे. त्यांना वाटायचं आजूबाजूचं पाणी किंवा हवा काहीतरी बरोबर नाही. त्या एका छोट्याशा बदलावरून ते स्वतःला आणि आपल्या कुटुंबाला सतर्क करायचे. म्हणजे ही फक्त अंधश्रद्धा नव्हती, एक प्रकारचं नैसर्गिक अलाराम सिस्टीम होतं. बरोबर, आज आपण वातावरण मोजायला महागडी उपकरणं वापरतो, पण तेव्हा फक्त लिंबू आणि मिरची आणि त्यांच्या बदलत्या रंगातूनच माणसं हवेतला आणि पाण्यातला बदल ओळखायची. ही होती परंपरेच्या नावाखाली जपलेली शुद्ध विज्ञानाची खूण. म्हणूनच limbu mirchi फक्त नजर टाळण्यासाठी नाही, तर जीव वाचवण्यासाठी होती. थोडक्यात निसर्गाचं सिग्नल सिस्टम. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे नववधू किंवा वराच्या हातात लिंबू का असतो? यामागे खरंच काही पौराणिक कारण आहे का? आजही लग्न झाल्यावर आईच्या ओठावर एकच वाक्य असतं,
बाहेर पडणार असाल तर आधी लिंबू हातात घ्या, त्याशिवाय एक पाऊलही नाही.
पण बरं का, त्या प्रवासाच्या पहिल्या पावलावर लिंबू त्यांच्या हातात दिला जातो. तो फक्त परंपरेसाठी नाही, तर रक्षणासाठी. हे सगळं ऐकून अजूनही वाटतं का की ही फक्त अंधश्रद्धा होती? आता समजते, अंधश्रद्धा ही भीतीवर जगते, पण परंपरा परंपरा ही समजुतीवर, अनुभवावर आणि विज्ञानावर उभी असते. म्हणजे आपल्या पूर्वजांनी केलेली प्रत्येक गोष्ट काहीतरी कारणावर आधारित होती. हो, ज्या गोष्टी काळाच्या कसोटीवर टिकतात त्यामागे नक्कीच काहीतरी विज्ञान असतं. आपले पूर्वज फक्त परंपरा निर्माण करणारे नव्हते, ते साक्षात संशोधक होते. त्यांनी निसर्ग, अनुभव आणि विज्ञान यांची सांगड घालून आपल्या आयुष्याचं रक्षण केलं. आणि आज आपण त्या परंपरा पाळतो, कधी भीतीपोटी तर कधी न कळत त्या शास्त्राचं अनुसरण करत. अशाच आपल्या घराघरातल्या रूढी आणि परंपरामागचं खरं शास्त्र आणि इतिहास आम्ही उलगडणार आहोत अंधश्रद्धा की अचूक शास्त्र या खास सिरीजमध्ये. आणि ती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Wedding Gharला. भेटूया लवकरच.